कोकण एक्सप्रेसवेचा स्टार्टिंग पॉईंट शहबाज विलेज इथून चिर्ल्याजवळ होता, तो आता इथं साडे अकरा ते बारा किलोमीटर ह्या बाजूला घेतला. चिर्ले कुठं ते इथं तुम्ही पाहत पाहू शकाल. चिर्ले चिरनेर कुठं आलं चिर्ले? चिर्ले पत्रादेवी जो होता बघून सांगा तुम्ही, ह्याच भागात आहे चिर्ले. विषय त्याचा नाही आहे. हे झालं पेनपासून, पेन मध्यवर्ती आपण पेनपासून घड्याळाच्या काट्यात आपण आठच्या पॉईंटला जर पाहिलं एक आठ दहा किलोमीटरवरती कोकण एक्सप्रेसवे चालू होतो. वरती बाराच्या काट्याला हे गाव असेल, वरून नाव आहे, काय नाव आहे कमेंटमध्ये लिहायचं आहे. हे गाव असेल, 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 हे गाव असेल आणि हे गाव असेल. अशी एकूण बाधितांची यादी गावांची मुंबई तीन म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे आपण, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. तर हे अंतर इकडं जर आले तुम्ही पौड पिरंगुट भागात रिंग रोडचं काम तुम्ही पाहू शकता. तर ह्या रिहेच्या पट्ट्यातून त्रेसष्ट किलोमीटर आहे शेनेगाव, नवी मुंबई आणि नव्याण्णव शहबाज विलेज कोकण एक्सप्रेसवेचा स्टार्टिंग पॉईंट.